नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे मुंबई बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या होणाऱ्या पुसेगाव मैदानात कोणकोणते नंदी कोणासोबत पळतील याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर नक्कीच करा. मित्रांनो, तुम्हाला उद्याच्या मैदानात ही एक A1 जोडी पळताना पाहायला मिळू शकते. भुंगा साईसोबत घोटकरांचा छोटा सर्जा पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. तसेच यानंतरची पुढची जोडी तुम्हाला पाहायला मिळेल अर्जुनसोबत पिस्टन 2211 सुद्धा ही जोडीसुद्धा तुम्हाला मैदानात पळताना दिसू शकते मित्रांनो. तर मित्रांनो, यानंतरची जोडी तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेली अशी ही जोडी आहे मथुर आणि कॉकटेलची. उद्याच्या मैदानात तुम्हाला पळताना दिसेल मित्रांनो. तुम्ही स्क्रीनवर पाहताय महाराष्ट्राचा सर्वात लाडका सप्त हिंदकेसरी भारत हा आपल्या घरचा रैनासोबत पळताना तुम्हाला उद्याच्या पुसेगाव मैदानात दिसेल मित्रांनो. तसेच मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी असलेला घरणिकीच्या राजासोबत सध्या भन्नाट फॉर्ममध्ये असलेला लाडू असण्याची शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो. उद्या ही जोडी पाहायला मिळेल तुम्हाला. तसेच मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी असलेला हरण्यासोबत पाहायला मिळेल हिंदकेसरी लखन. ही जोडीसुद्धा उद्याच्या मैदानात मित्रांनो तुम्हाला पळताना पाहायला मिळेल पुसेगावला. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानातील सर्वांचं लक्ष वेधून घेणारा कोणता नंदी असेल तर रुस्तम हिंदकेसरी बकासूर. त्यांचा पेरा अजूनही गुलदस्त्यात आहे, तो तुम्हाला उद्याच्याच मैदानात कळेल कोणासोबत बकासूर पळेल ते.